प्रथमतः क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. हा कुण्या राजकीय रंगमंचावरचा जल्लोष नव्हे, ही गोष्ट आहे त्या रंगमंचाची, जिथे अक्षरशः आयुष्य घडवलं जातं, जिथे संस्काराची बीज पेरली जातात आणि भविष्याच्या दिशा आखल्या जातात. लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा हा निरोप समारंभाचा कार्यक्रम, ज्यांनी केवळ पुस्तकी ज्ञानच दिलं नाही तर जीवन जगण्याचं बळ दिलं, त्या शिक्षकांचा आज निरोप आहे. शिक्षिका वर्षा चौधरी, ज्योती पाटील, नेहा भंडारे, महानंदा चव्हाण, सोनम कांबळे, सुरेखा सुरवसे, तर शिक्षक अतुल भड, गुरुदत्त पांचाळ, सुरेश साळुंके, सचिन शिंदे या सर्व गुणवान शिक्षकांनी इथल्या भिंतीवर आठवणी करून ठेवल्या आहेत. आज त्या भिंती देखील काहीशा ओल्या झाल्या आहेत. हेच या शिक्षकांचं खरं यश आहे. वर्गखोल्यामध्ये गुंजणारा आवाज आता थोडा बदलणार आहे, पण त्या आवाजामागचं शिक्षकांचं प्रेम मात्र तसंच राहणार आहे. एक सुंदर सोहळा, जुन्यांचा निरोप, नव्यांचं स्वागत, हाच तर जीवनाचा अर्थ नाही का? चालत राहणं, शिकवत राहणं आणि घडवत राहणं. शाळा बदलते, शिक्षक बदलतात, विद्यार्थी मोठे होतात, पण शाळेच्या कट्ट्यावरच्या आठवणी त्या कायम राहतात. शुक्रवार 12 सप्टेंबर 2025 रोजी बसवेश्वर मंदिर लोहारा येथे बदली होऊन इतरत्र जात असलेल्या शिक्षकांचा आणि नुकतेच रुजू झालेल्या शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शाळेच्या शिक्षण समितीने अगदी साधेपणाने पण हृदयस्पर्शी पद्धतीने सत्कार केला आहे. या सत्कार व निरोप समारंभ प्रसंगी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक दत्ता फावडे, केंद्रप्रमुख विश्वजित चंदनशिवे, शाळा व्यवस्थापन समितीचे हरी लोखंडे, हमजा खुट्टेपड, जसवंतसिंह बायस, व्यंकटेश पोद्दार, साधना भुजबळ, ज्योती स्वामी, तसेच NK Bhujbal, Vasant Kshirsagar, शालेय चिमुकले तसेच पत्रकार बांधव, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
पण या तोपर्यंत आपण कार्यक्रम आटोपणार आहोत. कुणीही इकडं तिकडं फिरू नका, खाली बसा. विद्यार्थ्यांचे गिफ्ट आपण 5 मिनिटानंतर देणार आहोत. खाली बसा विद्यार्थी, खाली बसा.
बसा प्लीज, फक्त 5 मिनिट.
करून आपल्याकडे व्हाईट बोर्ड आलेला.
आहे, CCTV कॅमेरे आहेत, त्याचबरोबर पाण्याची टाकी आहे, त्याचबरोबर पेवर ब्लॉक बसवण्यासाठी समितीच्या वतीनं खूप मोठा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. ही आपली सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व टीम या ठिकाणी प्रयत्नशील आहे. आपल्या समितीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, पत्रकार बंधू आहेत, त्यामुळं आपल्या सर्व गरजा शासन दरबारापर्यंत या ठिकाणी जात आहेत. तर आदरणीय बायस यांचं मनोगत व्यक्त केल्याबद्दल त्यांना धन्यवाद.
शिक्षकांच्याही डोळ्यात अडकलेले भाव, त्यांच्या मुखी नसेल फारसं बोलणं, पण मनात खोलवर रुतलेली हुरहुर स्पष्ट जाणवत होती. शिक्षक म्हणजे केवळ अध्यापन करणारा नाही, तो विद्यार्थ्यांच्या जीवनात दीपस्तंभासारखा असतो. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात मोबाईलसारख्या गोष्टी माणसाच्या अगदी जवळच्या झाल्या आहेत, पण अजूनही माणसामधल्या भावना, आपुलकी, जिव्हाळा हे सगळं कुठेतरी जपलेलं आहे आणि याचं जिवंत उदाहरण आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. शिक्षक म्हणजे केवळ विषय शिकवणारा नव्हे, तो विद्यार्थ्यांच्या मनात विचार रोवतो, स्वप्नांना दिशा देतो आणि आयुष्यभरासाठी एक आदर्श ठेवून जातो. सुरेश साळुंके सर भेटवस्तू स्वीकारताना. या प्रसंगी मात्र चिमुकल्यांची भेटवस्तू शिक्षकांनी आदरपूर्वक स्वीकार केला. ती एक नात्याची वीण आहे, जिथे शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांच्या जीवनाचा भाग होतात. विद्यार्थ्यांच्या भावना, शिक्षकांची समर्पित सेवा आणि निर्माण झालेली नाळ यालाही तेवढंच महत्त्व असतं. ती नाळ आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. 7 वर्ष सहवासात राहिलेल्या शिक्षकांनी देखील एक दुसऱ्यांचे सत्कार करीत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. काही शिक्षक शिकवायला येत नाहीत, ते येतात मन जिंकायला आणि आयुष्य घडवायला. आज आपण अशाच एका प्रेरणादायी शिक्षिकेला निरोप देतोय, वर्षा चौधरी यांना. मे 2018 ही तारीख लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेसाठी विशेष होती, कारण याच दिवशी शिक्षिका वर्षा चौधरी मॅडम या शाळेत रुजू झाल्या होत्या आणि या दिवसापासून शाळेचं नुसतं वातावरणच नव्हे तर चिमुकल्यांचं भाव विश्वही बदललं. शिकवण ही त्यांच्यासाठी केवळ नोकरी नव्हती, ती होती सेवा, एक जीवाभावाची जबाबदारी. लहानग्या मनाशी त्यांनी जो नात्याचा, प्रेमाचा, आपुलकीचा जिव्हाळा जुळवला, तो इतका खोलवर रुजला की आज मॅडमच्या बदलीमुळे तीच लेकरं सैरावैरा धावत आहेत. हेच तर खऱ्या शिक्षकाचं सर्वोच्च पारितोषिक असतं आणि तेच वर्षा मॅडम आज आपल्यासोबत घेऊन चालले आहेत, आपल्या कार्याची पावती म्हणून, आपल्या मोलाच्या शिदुरीसारखी.
गुरु कधीच दूर जात नाहीत. ते आपल्या शिकवणीत, आपल्या आठवणीत आणि आपल्या जीवनमूल्यामध्ये सदैव जिवंत राहतात. शिक्षक जातात, पण त्यांच्या शिकवणीचा प्रकाश कायम राहतो. सत्कार हा अशा शुद्ध प्रेमातच दिसून येतो. फक्त भावनिक नातं नाही, तर शाळेच्या विकासासाठी त्यांनी घेतलेले कष्टही तितकेच मोठे होते. लोकवर्गणीच्या माध्यमातून डिजिटल वर्ग उभारण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. हे काम आज शाळेचा मानबिंदू ठरत आहे. चौधरी यांना जवळपास 21 पुरस्कार मिळाले आहेत. तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावरील आदर्श शिक्षक पुरस्कार याने त्यांचा सन्मान झाला. पण खरी कमाई काय होती माहीत आहे? मुलांच्या डोळ्यातील अश्रू आणि मनातील गुरु म्हणून त्यांची जागा. आज त्यांची बदली झाली आहे लोहाऱ्यापासून जवळच असलेल्या मार्डी येथील जिल्हा परिषद शाळेत. पण लोहारा शाळेच्या प्रत्येक भिंतीवर, फळ्यावर आणि विद्यार्थ्यांच्या मनावर वर्षा मॅडम हे नाव कायमचंच कोरले गेले आहे. 29 मे 2018मध्ये ज्योती पाटील यांनी जिल्हा परिषद शाळा लोहारा येथे सेवेत रुजू झाल्या. स्वभावाने अतिशय मनमिळाऊ, विद्यार्थ्यांशी सहज नातं जोडणाऱ्या त्या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर त्या चिमुकल्यासाठी घरचं माणूस होत्या. ज्ञान देण्याबरोबरच त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनात माणूस घडवण्याचं बीज पेरलं. घराबाहेरचं शिक्षण, व्यावहारिक ज्ञान, मोठ्यांचा आदर, अभ्यासाच्या पलीकडचं जग आणि आईवडिलांची जबाबदारी समजावणारी शिकवण त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला दिली आहे. मॅडमचा प्रत्येक धडा होता सरळ, साधा आणि मर्मभेदी. शिकवण्याची पद्धत अशी की अगदी अभ्यास न करणारा विद्यार्थी देखील त्यांच्याकडे लक्ष लावून बसायचा. त्यांनी डिजिटल शिक्षणासाठी देखील प्रयत्न केला आहे. कागदाच्या पलीकडचं शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञानाची गोडी विद्यार्थ्यांना लावली आहे. मॅडम आता आपल्यात राहणार नाहीत हे कुणीच अपेक्षित केलं नव्हतं. मनात साठवलेले अनेक आठवणीचे क्षण, हातात एक छोटीशी भेटवस्तू आणि डोळ्यातून ओघळणारे अश्रू, ही निरोपाची वेळ खरंच कठीण असते.
पांचाळ सर, साळुंके सर, व्यवस्थित द्या, खाली द्या. चला, काय हे बघा, सर्व शिक्षकांनी ग्राउंड म्हणजे इथं सभागृहाच्या एका कोपऱ्यात कोण कुठं कोण कुठं उभा कोण गिफ्ट स्वीकारावं आणि काही विद्यार्थ्यांचं गिफ्ट. हा पांचाळ सर खाली थांबा.
बदली झाल्याची वार्ता चिमुकल्यांना समजताच मॅडम आता आपल्या शाळेत राहणार नाहीत हे ऐकूनच चिमुकल्यांच्या डोळ्यात पाणी आलं. शाळेचा तो नेहमीचा गोंगाट आज थोडा वेगळा वाटतोय. आवाज कमी आहे, पण भावना खोल आहे. मॅडमला भेटवस्तू द्यायची आहे, पण आता कदाचित मॅडमशी बोलायलाही मिळणार नाही, ही जाणीव त्या लहानग्याच्या मनाला अस्वस्थ करते. त्या छोट्याशा पावलांनी, छोट्याशा हृदयाने एकच अपेक्षा, मॅडम पुन्हा या एकदा तरी आमच्यासाठी. त्या चिमुकल्यांनी मॅडमच्या पाहण्याच्या प्रतीक्षेत पाठीमागे थांबलेलं दृश्य एक चित्र जे पाहून कोणाचंही काळीज हेलावून जाईल. त्या एका वाक्यात लपलं होतं प्रेम, आपुलकी आणि एक शून्य जे आता कुणीच भरू शकणार नाही. शिक्षक ही फक्त ज्ञान देणारी माणसं नसतात, त्या असतात भावनांचं आणि आठवणीचं गाठोडं जे कायम आपल्यासोबत राहतं. अखेर मॅडमनी थांबून मागे वळून पाहिलं आणि त्या चिमुकल्याकडे एक प्रेमळ नजर टाकली. त्यांच्याकडून ती छोटीशी भेटवस्तू स्वीकारली तेव्हा त्या लहानग्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले. जणू आयुष्याच्या एखाद्या छोट्याशा स्वप्नानं वास्तवाचं शिखर गाठलं होतं. मॅडमनी फक्त भेटवस्तूच नाही घेतली, तर त्या क्षणाला स्मरणात ठेवून त्यांना हृदयाशी जवळ केलं. पुन्हा मॅडम भेटतील की नाही याचा आशावादही त्या चिमुकल्यांनी कदाचित हरवला होता, पण त्या एका क्षणानं त्यांना पुन्हा एकदा विश्वास दिला की काही माणसं आपल्याला सोडून जात नाहीत, त्या कायम आपल्या मनातच राहतात. शालेय जीवनात विद्यार्थ्यांच्या मनावर राज्य करणाऱ्या ज्योती पाटील. फक्त एकदा भेटून मन मोकळं करावं आणि हातातली छोटी भेटवस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचवावी हीच एक इच्छा. आणि जेव्हा अखेर ती भेट झाली, भावनांचा बांध फुटला आणि सर्वच गहिवरून गेले. या निरोपाच्या क्षणी आपल्या लाडक्या शिक्षिकेला शेवटचं भेटण्याची ओढ इतकी तीव्र होती की अनेक चिमुकल्यांना ताटकळत आशेने वाट पाहावी लागली. या क्षणापलीकडेही काही चिमुकल्यांनी आपल्या गुरुला भेटण्यासाठी बराच वेळ संयमाने थांबले. केवळ एकदा भेट घ्यावी, मन मोकळं करावं आणि आपल्या छोट्याशा हातातली भेटवस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य साधना भुजबळ यांनी सर्वच शिक्षकांचा यथोचित सन्मान केला. आपण पाहू शकता शिक्षिका ज्योती पाटील यांचा भुजबळ परिवाराकडून यथोचित सन्मान.
त्यांचा गौरव या ठिकाणी करायचा आहे. ते सत्कार स्वीकारण्यासाठी जवळ यायचं आहे.
घंटेकर मॅडम त्यांना घेऊन जावा, भंडारे मॅडमला. सरकार मागे जा. मागे सरकार.
हे खूप आवश्यक आहे. शिक्षणाची संधी ही सगळ्यांना प्राप्त झालेली आहे. तुम्ही खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, अभ्यास करावा ही आम्हा सर्वांची इच्छा आहे. बघा, मुलींसाठी विशेषतः मी सांगू इच्छिते की आज कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बंधन नाही. सर्व शिक्षणाची दारे ही खुली झालेली आहेत. खूप अभ्यास करा, खूप मोठं व्हा आणि नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हावं. या ठिकाणी मी खूपच विद्यार्थ्यांना या व्यासपीठावरून मी सांगू इच्छिते की जीवन प्रवासात तुम्ही कधीही मागे हटू नका, प्रगतीच्या वाटेची साथ सोडू नका. उद्याचा दिवस हसून तुमचे स्वागत करत आहे. तुमच्या आगमनाच्या वाटेवर फुले उधळत आहेत आणि तुमच्या स्वप्नांची पूर्ती ही तुमच्या यशामध्ये आहे, यशामध्ये आहे. यश संपादन करणारे यशवंत व्हा, जय संपादन करणारे जयवंत व्हा, गुण संपादन करणारे गुणवंत व्हा. तर सर्व विद्यार्थ्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही आयुष्यामध्ये खूप खूप यशस्वी व्हावं हीच आमची सदिच्छा आहे.
आहे. सर्व मॅडमला व शिक्षकांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. माझ्या वर्ग शिक्षिका पाटील मॅडम होत्या. पाटील मॅडम होत्या. मॅडमचा स्वभाव खूप प्रेमळ आणि शांत आहे. मला अभ्यासात जे काही येत नव्हते ते मला समजावून सांगायच्या. मी कधीही भाषण केलं की म्हणायच्या, श्रावस्ती खूप कौतुक करायच्या. मॅडम आम्हा सर्वांना खूप जीव लावायच्या. मी आजारी असताना मॅडमने मला खूप सांभाळून घेतले. मॅडमने शिकवलेले आम्हा मुलांना लवकर समजत होते. मॅडमला पुढील आयुष्य निरोगी व आनंदी जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते व माझे दोन शब्द संपवते. बदली होऊन जाणाऱ्या सर्व शिक्षकांना व मॅडमला एवढेच म्हणू इच्छिते की सूर्यासारखे तळपत जावे असे या शाळेतून जाताना, भिंतीलाही पाझर यावा निरोप शेवट घेताना, भिंतीलाही पाझर यावा निरोप शेवट घेताना. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
घेऊ कसा निरोप तुटतात आज धागे, हा दूर देह जाता मन राहणार मागे, मन राहणार मागे. निरोपाच्या या हळव्या क्षणी दाटून येती आठवणी, डोळ्यात साठते पाणी, मूक होते वाणी, मूक होते वाणी. या ठिकाणी जो आमचा सत्कार दिला, मान दिला, सन्मान दिला, याबद्दल पुनश्च एकदा खूप.
खूप धन्यवाद, आभार.
एकानं आवाज द्यावा आणि बाकीच्यांनी त्याला दुजोरा द्यावा. फक्त शिक्षकच नाही तर आमच्या शिक्षिका भगिनी सुद्धा. कधीच कुठल्या गोष्टीला या शाळेमध्ये मला आश्चर्य वाटतंय की एवढ्या मोठ्या शाळेमध्ये एवढी युनिटी कशी काय. एक सुहृदयी स्टाफ या ठिकाणी मला मिळाला. आठवणी खूप सांगण्यासारख्या आहेत, परंतु एक संवेदनशील प्रसंग या ठिकाणी सांगू इच्छितो. मध्यंतरी माझ्या पत्नीचं ऑपरेशन झालं आणि माझ्या घरी डब्याचा प्रश्न निर्माण झाला. खोटं नाही सांगत, 1-2 दिवस नाही, महिना 2 महिने माझा डबा आपले सर्व शिक्षक आणत होते. मी एकही दिवस घरला गेलो नाही मॅडम जेवायला. माझ्या शिक्षक बांधवांनी मला जीव घातले. एवढे प्रेमळ, त्यांना कुणी आणा म्हणलं नव्हतं, कुणी बोललं नव्हतं, परंतु असले चांगले शिक्षक मी कुठं बघितले नाहीत. एखाद्याला सांगितलं की असं करू, हा करू, चहाची पाळी तुमची आहे बघा, हा फक्त निरोप द्या आम्हाला सर, किती पैसे पाठवायचे. दररोज 2 टाइम चहा जरी मागवला आणि कुणावर पाळी लावली दाजी, कुणी नाही म्हणलं नाही. सत्कार करायचा आहे, 5-5 हजार गोळा करायचे, 250 गोळा करायचे, 500 गोळा करायचे, कुणी नाही म्हणलं नाही. असला स्टाफच मी बघितला नाही कुठं. 10 लोक जाताना आमच्या बनसोडे सरांनी नवरत्न म्हटले, ही उपमा काहीच खोटी नाही. खरोखरच रत्नाहूनही थोर हे लोक आहेत. यांचा सहवास, यांच्यासोबत काही शिकता आलं, आयुष्यभर शिकण्यासारखं असतं. मी तुमच्याकडून मला शिकता येण्यासारखी मला एकच गोष्ट वाटली, कोणत्याही गोष्टीला पॉझिटिव्ह घ्यावं, कधीच कुणी निगेटिव्ह घेतलं नाही. आणि विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य करत असताना कोणी मागं सुद्धा पाहिलं नाही.
1 ऑगस्ट 2017 नेहा भंडारे जिल्हा परिषद शाळेत सेवेत रुजू झाल्या. तेव्हापासून सुरू झाली एक अशी शैक्षणिक यात्रा, जिच्या प्रत्येक वळणावर होता प्रेम, जिव्हाळा आणि एक ध्यास विद्यार्थ्यांना घडवण्याचा. मी केवळ शिक्षिका नाही, या लहानग्यासाठी आईवडिलासारखी एक मार्गदर्शक आहे. त्यांचं शिकवण हे फक्त पुस्तकापुरतं नव्हतं, ते होतं जीवन घडवण्यासाठी. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना शिकवत असताना कधी ओरड नाही, कधी राग नाही, फक्त एक विचार, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर शिकण्याची गोडी निर्माण करायची आणि त्यातून त्यांचं स्वप्न घडवायचं. ज्या दिवशी चिमुकल्यांना समजलं की आमच्या मॅडम आता दुसऱ्या शाळेत जाणार, तेव्हा काही क्षणांनी संपूर्ण वर्गात फक्त एक शांतता पसरली. ती होती अंतर्मनातून आलेली वेदना.
नेहा भंडारे या शिक्षिकेसाठी हा केवळ निरोप नव्हता, ही होती एक मूक हाक. कृपया जाऊ नका मॅडम. कदाचित या चिमुकल्यांच्या मनावर आजचा दिवस कायमचा कोरला गेला आहे. त्या चिमुकल्यांनी मॅडमसाठी साठवलेले छोटे पैसे कोणी चॉकलेट न घेत, कोणी बिस्किट न मागवत, फक्त एकच उद्देश, मॅडमसाठी काहीतरी खास गिफ्ट द्यायचं. त्या भेटवस्तूमध्ये मोठ्या प्रेमाची किंमत लपली होती आणि त्या डोळ्यातल्या अश्रूमध्ये शब्दात न सांगता येणारा निरोप होता. शिक्षक म्हणून त्यांनी ज्ञान दिलं, पण त्या विद्यार्थ्यांच्या मनात आपुलकी, प्रेम आणि प्रेरणा देखील पेरली. आता मॅडम नव्या गावात, नव्या शाळेत, पण जुन्या आठवणी मात्र कायम त्यांच्या मागे फिरत राहतील. शालेय जीवनात लहान चिमुकल्यांच्या, विद्यार्थ्यांच्या मनावर राज्य करणाऱ्या या नेहा भंडारे मॅडम यांना आज त्या चिमुकल्यांनी जणू हृदयानेच मिठी मारली, गिफ्ट दिली, अश्रू दिले आणि म्हणाले, मॅडम, आम्ही तुम्हाला विसरणार नाही. गुरु आणि शिष्यांचं नातं शब्दापेक्षा अधिक खोल असतं, हे या कार्यक्रमावरून दिसून येत आहे. मनातल्या भावना अश्रूमधून वाट काढत होत्या. डोळे पाणावले होते आणि त्या चिमुकल्यांच्या लहानशा हातून भेटवस्तू घेताना नेहा भंडारे क्षणभर भारावून गेल्या, पण तरीही त्या भावनांना हळूवार स्मितात लपवत मनापासून त्या भेटवस्तू स्वीकारत होत्या. या सुंदर अशा कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेश बनसोडे तर मनोगत शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य जसवंतसिंह बायस, आभार बालाजी मक्तेदार यांनी मानले.
या ठिकाणी होत आहे. सर्व गुरुजनांचा सत्कार.
म्हणतात ना, पुरुषाचं मन हे कोमल नसतं, पण खरं तर मन हे सर्वांचंच कोमल असतं. फरक इतकाच, त्या मनातल्या भावना समजून घ्याव्या लागतात आणि एकदा का भावना समजल्या की मग मन आपोआप समजून जातं. याचं जिवंत उदाहरण घडवलं आहे अतुल भड या शिक्षकांनी. त्यांनी लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेत 22 जानेवारी 2018 रोजी रुजू झाले होते. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात गुणवत्ता आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाची गोडी लावणं आदी कामे त्यांनी कर्तव्याने पार पाडली आहेत. एक शिक्षक गेला, पण एक आठवण, एक शिकवण आणि एक प्रेरणा मागे राहून गेली, जी कायम त्या चिमुकल्यांच्या आयुष्यात जिवंत असेल.
जेव्हा अतुल भड सरांची बदली झाल्याची वार्ता समजली, तेव्हा विद्यार्थ्यापासून शिक्षकापर्यंत साऱ्यांनाच एक मोठा धक्का बसला. कारण फक्त एक शिक्षक नाही, तर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व, एक मार्गदर्शक आणि एक हसरा चेहरा शाळेतून दूर जाणार होता. ज्या शिक्षकांनी लहानग्यामध्ये ज्ञानाचं बीज रोवलं, ज्यांनी त्यांना आपुलकीनं, मायेनं हसत खेळत शिकवलं, अशा महानंदा चव्हाण, गुरुदत्त पांचाळ, सोनम कांबळे, सुरेखा सुरवसे, सुरेश साळुंके, सचिन शिंदे सह आदी शिक्षकांचा सन्मान सोहळा अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला.
अनेक शाळा पाहिल्या, परंतु एवढा सुंदर शिक्षक स्टाफ मी कुठं नाही पाहिला. 4-5 शिक्षक असले तरी 2-3 गट असतात. हरिभाऊ.
दिलेली जबाबदारी काहीही न म्हणता अतिशय समर्थपणे पार पाडणारे भड सर आणि यशाचा दीपस्तंभ नावाचे.
ठिकाणी शिक्षक आहेत आणि मुलांमध्ये रममाण, शाळेतील प्रत्येक काम आनंदानं आणि तन्मयतेनं करणार आहेत. आणि त्यामुळं ही जी शाळा आहे CPS Lohara, या शाळेचा नावलौकिक केवळ तालुक्यातच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि या शाळेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली, त्याचा मला शाळेची जी शालेय व्यवस्थापन समिती आहे, अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, यांनी वेळोवेळी शाळेला सहकार्य केलेलं आहे. शाळेमध्ये वेगवेगळ्या सोयी सुविधा.
सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. नमस्कार, माझे नाव स्वानंदी बालाजी नाईक आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. पहिली ते तिसरीपर्यंत माझ्या वर्ग शिक्षिका चव्हाण मॅडम होत्या. आठवणीच्या गर्दीत क्षण हा दुःखाचा, आठवणीची गर्दीत क्षण हा दुःखाचा. चव्हाण मॅडमनी आम्हाला आई वडिलांप्रमाणे प्रेम दिले. चव्हाण मॅडमला माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपण या ठिकाणी एका तालुका स्तराच्या पॉईंटवरून, एका मोठ्या शाळेतून आपण जबाबदारी घेऊन, सत्कार घेऊन ग्रामीण भागात आपण बदलीच्या ठिकाणी जात आहात. उद्या या बाबतीत तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या कर्तव्यावर सेवेवर जात असाल त्यावेळेस आमचा आदर्श आणि आमच्या शाळेचं नावलौकिक आणि आमच्या शाळेची गुणवत्ता वाढीचं प्रमाणपत्र किंवा आम्ही केलेला तुमचा छोटासा सन्मान त्या ठिकाणी त्या लोकांना परिचित व्हावा आणि एक आदर्श शिक्षक, एक गुणवत्तावान शिक्षक आमच्या शाळेला आले म्हणून त्यांनाही अभिमान वाटावा, या उदात्त हेतून आम्ही या सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं होतं आणि त्याला आमच्या मुख्याध्यापकांनी संमती दिली आणि या कार्यक्रमाचा सुंदर स्वरूप आज या ठिकाणी समोर आलं. विद्यार्थी हे आपले दैवत आहे. विद्यार्थ्याला देव म्हणून, पुजारी समजून किंवा आपलं सर्वस्व समजून त्या कुटुंब वात्सल्य भावनेतून आपण जी धडपड केली त्या धडपडीचा आम्हाला योग आला. पण याही पुढे आता जे शिक्षक गेले त्यांना माझ्या मतानुसार काही कालावधी आमच्या शाळेत हवा होता, कारण आम्हाला काही धोरणं या 6 महिन्याच्या आणखी वाढवायचे होते की या पावसामुळे किंवा नैसर्गिक अडचणीमुळे ते आम्हाला पुढे घेता आले नाही. पण जे नवीन शिक्षक येतील त्या शिक्षकांना ही आमच्या मुख्याध्यापकाची आणि आमच्या या 2-3 सिनियर शिक्षकांची जी जबाबदारी राहील की आपण जे धोरण आखलं होतं, आपण केलेल्या कामाची प्रसिद्धी असेल, रील असेल, व्हिडिओ असेल किंवा तुमची गुणवत्ता ही समाजाच्या समोर, तुमची ऍक्टिव्हिटी समाजासमोर आली पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि या सत्काराला आम्ही केलेल्या छोट्या काही सन्मानाला आपण कधीही गालबोट लागू देणार नाही अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. आपण बदली जाणाऱ्या शिक्षकांना पुन्हा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा पुढील काळात त्यांच्या सेवा कार्यासाठी देऊन तुम्हाला नवीन शिक्षकाचं या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वजण मिळून शाळेची गुणवत्ता, पालकाची मानसिकता आणि विद्यार्थ्यांना कसं घडवता येईल हाच दृष्टिकोन समोर ठेवा आणि याच्यासाठी आपण या ठिकाणी संकल्प करून आपण अमूल्य वेळ सर्वांनी या ठिकाणी दिला त्याबद्दल मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे मुख्याध्यापक सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
जोरात टाळ्या वाजवून. यानंतर अतुल भड सर यांचं.